शेतकरी मित्रांनो, काही जिल्ह्यामध्ये पावसाचा दाब वाढल्यामुळे अतिवृष्टीचा इशारा. शेतकरी बंधूंनो, पुढच्या 48 तासामध्ये किंवा 24 तासामध्ये सोसाट्याचा वारा आणि मुसळधार स्वरूपाचा पाऊस, काही भागामध्ये ऑरेंज अलर्टसह पाऊस होणार आहे, काही भागामध्ये येलो अलर्टसह पाऊस होणार आहे, काही भागामध्ये आपल्याला जास्त स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की 25 जिल्ह्यामध्ये आपल्याला रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात दिसत आहे. तर जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घ्या. शेतकरी बंधूंनो, सर्वात पहिले जिल्हा येत आहे की नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद आणि औरंगाबाद, अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि वाशिम काही परिसरामध्ये, अकोटच्या काही भागामध्ये आपल्याला या काही ठिकाणी येलो अलर्टसह सोसाट्याचा वारासह पाऊस पडणार आहे आणि 48 तासापर्यंत आपल्याला अनेक भागामध्ये नद्यांना पूर दिसतील, छोटे मोठे नदी वाहतील, छोटे मोठे तळे भरतील. 2 दिवसामध्ये आज दिनांक 20 ऑगस्ट 2024 ते 25 ऑगस्ट 2024 पर्यंत आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस या काही 15-20 जिल्ह्यामध्ये दिसत आहे. शेतकरी बंधूंनो, काही ठिकाणी संकटाचा इशारा देण्यात आला आहे. तर जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घ्या. पश्चिम महाराष्ट्राकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, कराड, विटा, सई, जत, इंदी, विजयपूर, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पंढरपूरच्या काही परिसरामध्ये आपल्याला काही ठिकाणी संकटाचा इशारा देण्यात आला आहे आणि इथं ऑरेंज अलर्टसह पाऊस पडणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. पश्चिम महाराष्ट्राकडे आणि कोकणपट्टीचा खालचा भाग बघितला तर आपल्याला इथं सोसाट्याचा वारासह पाऊस पडणार आहे आणि काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. सावंतवाडी, बेलगाव आणि रत्नागिरीच्या काही परिसरामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा आणि अति स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पावसाचा जोर काही भागामध्ये अखेर वाढलाच आहे आणि काही भागामध्ये राहिला आहे. त्या काही ठिकाणी आपल्याला आजपासून पावसाला दमदार आगमन होत आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, छोटे मोठे नद्यांना पूर येणार आहे इकडं पण, तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. पुन्हा या काही भागामध्ये नद्यांना पूर येणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.